आज मी तुम्हाला कच्च्या कैरीची चटणी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे अर्धा किलोची कैरी घेतलेली आहे, तोतापुरीची कैरी आहे. तर इथे आंबट कैरी पण घेऊ शकता. तोतापुरी कशी कैरी असते की जास्ती आंबट नसते, थोडंसं तिला गोडवा असतो, स्वीटनेस असतो, म्हणून तोतापुरी कैरीला जास्ती गूळ पण लागत नाही, गूळ किंवा साखर, म्हणून त्यासाठी तोतापुरी कैरीचाच मी वापर केलेला. आणि आता तिला ग्रेट करायचं आहे. पहिल्यांदा सोलून घ्यायचं, पील करायचं, नंतर ग्रेट करायचं. ग्रेटर, जाड ग्रेटर किंवा बारीक ग्रेटरने ग्रेट करू शकता. जसं तुम्हाला चटणी जर अगदी बारीक हवी असेल तर बारीक ग्रेटरने ग्रेट करायचं, अदरवाईज अशा पद्धतीने जाड ग्रेटरने ग्रेट करायचं. आंबट जर कैरी घेतली ना तर त्यासाठी काय होतं की जास्ती गूळ किंवा साखर लागेल, त्यासाठी आहे ना तोतापुरी कैरीचाच जास्तीत जास्त वापर करायचा. म्हणून मी जास्त करून तोतापुरीचंच लोणचं आणि तोतापुरीचेच जास्तीत जास्त पदार्थ बनवते, कारण की साखर किंवा गूळ कमी लागतो. ही चटणी जर तुम्हाला जास्ती क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर हेच मेजरमेंट डबल करायचं. तर ग्रेट करून झालेली आहे कैरी. आता काय करायचं, आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे, त्यासाठी गूळ ग्रेट करायचं आहे, म्हणजे त्याला किसून घ्यायचं आहे. तर इथे मी चाकूनेच ग्रेट केलेलं, त्यासाठी ग्रेटर पण घेऊ शकता, अदरवाईज फोडून घेतला तरीही चालेल. फक्त मेजर करताना आहे ना परफेक्ट मेजरमेंट यायला हवं, त्यासाठी ग्रेट करून घेतला म्हणजे परफेक्ट मेजरमेंट येतं. जर साखरेचं बनवायचं असेल तर साखरचा पण वापर करू शकता, पण मी इथे गुळाचं बनवणार आहे. गूळ आणि साखर मिक्स घ्यायचं असेल तर अर्धा गूळ आणि अर्धी साखर पण घेऊ शकता, असं काही नाही की गूळच घेतला पाहिजे. जेवढी किसलेली कैरी असेल तेवढाच आपल्याला गूळ किंवा साखरचा वापर करायचा आहे, मोजून घ्यायचं आहे. तर इथे अंदाजानेच मी घेतलेला, ॲक्च्युली अर्धा किलोची कैरी होती, तर अर्धी भेली मी ग्रेट करून ठेवलेली, म्हणजे अर्धा किलो कैरीला अर्धा किलो गूळ लागेल किंवा साखर लागेल अर्धा किलो. थोडी किंचित पाव कप कमी जरी घातली तरी काही हरकत नाही. जर एक कप कैरी असेल ना तर पाऊण कप गूळ किंवा साखर घालायची, आणि आंबट जर कैरी असेल ना तर सारख्याला सारखं घालायचं, कारण तिला आंबटपणा जास्त असल्यामुळे साखर किंवा गुळाची क्वांटिटी सेम प्रमाणामध्ये घ्यायची आहे. तर हे पूर्ण मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आणि ही चटणी बनवताना जास्त वेळ लागत नाही, ॲक्च्युली दहा ते पंधरा मिनिटमध्ये बनवून तयार होईल. तर हिला सारखं एकसारखं परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करून हे पूर्ण मिश्रण सतत परतत राहायचं आहे, अदरवाईज खाली बुडाला लागू शकतं, जळू शकतं, म्हणून मग टेस्टमध्ये पण फरक पडेल. त्यासाठी चमचा त्यामध्ये सतत फिरवत राहायचा आहे. पूर्ण हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर म्हणजे गुळाचं पाणी झाल्यानंतर त्यामध्ये मसाले घालायचे आहेत. मसाले घालताना मी हा चमचा थोडा छोटा घेतलेला आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने मेजरमेंट घेतलं तर पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा मेथी पावडर, पाव चमचा ओवा पावडर, अर्धा चमचा बडीशोप पावडर, आणि पाव चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा मिरे लवंग दालचिनी पूर्ण मिक्स करून बारीक करून त्याचा पाव चमचा घालायचा आहे. मी रेकॉर्ड करताना स्किप झालेलं. पूर्ण हे मसाले मिक्स करायचे आणि लाल तिखटची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला थोडंसं लाल तिखट जास्ती हवं होतं म्हणून मी एक चमचा आणखी वाढवलेला. जर तुम्हाला तिखट नको असेल ना तर एक चमचा पुरेसा आहे. ज्यांना तिखट जास्ती लागत नसेल त्यांनी एकच चमचा घालायचं, ज्यांना तिखट जास्ती हवं असेल त्यांनी दोन चमचे घालायचं. आणि ही chutney ना तुम्ही कितीही दिवस फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता, खराब होत नाही. बाराही महिने ठेवलीत तरी काही हरकत नाही, कधीही खराब होणार नाही. तर आता यामध्ये काळं मीठ घालायचं आहे, साधं मीठ नाही घालायचं, काळं मीठच घालायचं आणि पाव चमचा घालायचं आणि पूर्ण हे मिक्स करायचं आहे. जास्ती शिजवायची नाही, थोडंसं चिकट होईपर्यंत शिजवायचं आहे. जसं आपण गुलाबजामुनचा पाक बनवतो ना तशा प्रकारे याला शिजवायचं आहे चिकट होईपर्यंत. जास्ती चिकट करायचं नाही, अदरवाईज हे जास्ती घट्ट होईल गार झाल्यानंतर. आणि सर्वात लास्ट यामध्ये विनेगर घालायचं, एक एक चमचा विनेगर घालायचं. पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा विनेगर घालायचं आहे. विनेगर नसेल तर लिंबूचा रस घालायचा, लिंबू पिळून अर्धा चमचा. आणि विनेगर घातल्यानंतर दहा सेकंदांनी गॅस ऑफ करायचा. विनेगर घातल्यामुळे काय होतं, ही chutney जास्ती दिवस टिकेल, खराब होणार नाही. आणि त्यानंतर वेलची पूड घालायची आहे अर्धा चमचा. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल वेलची पूड तर स्किप करायची, अदरवाईज अर्धा चमचा वेलची पूड घालायची, टेस्टमध्ये बराच फरक पडतो. आणि ही chutney आपण प्रवासाला किंवा गार्डनमध्ये जाताना नेऊ शकतो. आणि विशेष म्हणजे लहान मुलांच्या टिफिनमध्ये याचं सँडविच तयार करून लहान मुलांना पण आपण देऊ शकतो. ही chutney तुम्ही चपाती, पुरी, नरम ब्रेडसोबत पण खाऊ शकता. आणि हिला गार झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक न विसरता लाईक करायला विसरू नका. तुमचं एक लाईक मला भरपूर मोटिवेट करतं, त्यासाठी लाईक करायचं आहे. तर जास्तीत जास्त जणांना शेअर करायला पण विसरू नका. आणि काही क्वायरीज असतील तर मला कॉमेंट करून विचारायला हरकत नाही. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खुश राहा, खात राहा, मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा.